जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज नाशिक येथे आमदार सरोज बाबूलाल आयरे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला व सेमीला बकासूरचा पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या नाशिक मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर व मल्हार ग्रुपचा मौजा सेमी क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळण्यासाठी खालती गेले होते. कालांतराने सेमी क्रमांक 2चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची व मल्हार ग्रुपच्या मौजाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये काटाकीर लढत चालू होती. सर्वच गाड्या खूप जबरदस्तरित्या पळत होत्या. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर विरुद्ध हरण्याविरुद्ध तांडव या तीन गाड्यांमध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र शेवटच्या क्षणाला निकाल रेषेवरती पब्लिक असल्यामुळे बकासूरचा पायरा असलेला मौजा थोडा कुठेतरी दबकला आणि त्यामुळेच बकासूरच्या गाडीचा स्पीड तोंडावरती थोडा कमी झाला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 2मध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला व मल्हार ग्रुपच्या मौजाला पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 2मध्ये तांडव व राजा या गाडीचा विजय झालेला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीत ही चालूच असते. आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आज देखील खूप सुंदररित्याच पाहायला होता. पण मित्रांनो, आज आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला या सेमी क्रमांक 2मध्ये थोडक्यासाठी पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.